मग त्या बाईला मी थोडस शास्त्र काढा म्हणलं, बाई होय, तुमच्यानं हे जे घरडं होतं तुम्हाला 250 रुपयाचे डोळे आणले, सोन्याहून पिवळं झालं, तुम्ही कोण्या बोलायलात कसं, तुम्ही काय म्हणाला, काय म्या केलं, काय म्या केलं? ज्या मारुतीला चांदीच्या डोळ्याचा तुम्हाला मोठेपणा वाटायला, त्या मारुतीनं नवरत्नाचा हार म्हणलं फोडून फेकून दिला होता. ज्या मारुतीनं नवरत्नाचा हार फेकून दिला माय, तू त्या टपराडाचं काय घेऊन बसली का? काय घेऊन बसली? माय म्हणली, माय मला. सिद्धांत तुमच्याकडे मला सांगायचे, चांदीचे डोळे आणले होते ना, चांगली गोष्ट आहे, पण तिनं म्हणाय पाहिजे होती देवानं माझ्याकडून सेवा करून घेतली. काय म्हणाली? बरं नुसती म्हणीनं गावाचा किती मूर्खपणा केला, बरं त्याच्यातून कमाई किती बकळ केली, हे बी विषय बघा ना. आणि तितक्यातून आलाय घमेंड, त्या उपयोग काय ते केलेल्या कामाचा मला सांगा ना. तो परमात्मा तुमच्या पदार्थावर बसलाय का, चांदीच्या डोळ्यावर बसलाय का मारुती राय? ते विषय महत्वाचे नाहीत, फक्त तुमची काय महत्वाची भावना महत्वाची. मला भूमिका एकच मांडायची होती, परमात्मा तुमच्याकडून कशाचीच अपेक्षा करत नाही, फक्त भावनेची अपेक्षा करतो. शुद्ध भाव, शुद्ध भाव जर तुमचा असेल ना देवावर,
शुद्ध ज्याचा भाव झाला,
शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला. फक्त परमार्थामध्ये भावना पाहिजे, श्रद्धा पाहिजे, निष्ठा पाहिजे. किती निष्ठा पाहिजे, कशी देवावर भावना पाहिजे. मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र प्रभू लंकेला गेले. युद्ध सुरू व्हायच्या अगोदर वानर सेना लंकेमध्ये दाखल झाली. तितक्यात रावणाचं सैन्य कुंभकर्णाला झोपेतून जाग करू लागले. उठ रे बाबा, दुश्मन आले तर. आणि आपल्याला काय करायचे? देवासोबत युद्ध करायचं. त्याला काय झोप सुधरत नाही. बळच त्या कुंभकर्णाला जाग केलं. हा, त्याला बँड लावून काय त्याच्या ते आता विचारू नका, त्याला जाग कराय काय काय केलं ते. त्याला जाग करताना त्या कुंभकर्णाला, कुंभकर्ण उठला बाबा, जागा झाला. जागा झाला ना आळस देताना त्यांना असे हात वरी करून काय म्हणला होता कोणाला ठाव, मेलो मेलो म्हणला काय नाही. असे हात धरता धरता एक वानर आला हातात त्याच्या. काय आला असं? वानर आला. का आहे म्हणून पाहिलं, म्हणलं हे कोणचं जनावर आहे? वानर आहे म्हणलं. काय रे म्हणलं, कुठं चालला? ती जाऊन बुजून वानर रामाच, रावणाच्या नरडीचा घोट घ्यायला चाललो म्हणलं. हाय का? तुझं काय केलं म्हणलं रावणानं? माझं काय नाही केलं, नो, आमच्या मालकाच्या विरोधात गेली. बरोबर असं आहे बरोबर. म्हणजे मग तू रामाच्या पार्टीचा आहेस म्हणून म्हणलं मग तू काय करणार आहे? खतम करतो त्याला. काय आवेश बघा की त्याचा. आता तू माझ्या हातात आहेस म्हणजे तुझं मरण माझ्या मरणाचा तरी विचार करून नीट बोल ना. आपला परिचय आहे का म्हणला? हो, त्या दुष्टाचा भाऊच आहेस म्हणला तू. तू कोण तर लगेच साधू संत आहेस. तू कोण आहेस? रावण काय, कुंभकर्ण काय, तू त्याच्यासारखाच आहेस म्हणला. मग काय कर, तुला मी आता हातात धरलंय म्हणजे याचा अर्थ तुझं मरण.
तुला मी एक सवलत देतो म्हणला, एकदा माझ्या तोंडापुरतं का व्हायना पण म्हण मी रामाचा नाही, कोणाचा आहे? रावणाकडूनच आहे. माझ्या तोंडापुरतं मन म्हणला मी तुला सोडून देतो. हे काय समजलं म्हणलं तू? नाही ना म्हणलं, आपण रामाचाच आहे. रामाचा म्हणलं की त्यानं दाबलं वानर. असं दाबल्याबरोबर वानर चिरचिर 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 चिर केलं. चिरकल्यावर पुन्हा मोकळं सोडलं. याला काय म्हणतात म्हणलं माहिती का? म्हणलं नाही, याला मरण यातना म्हणतात. त्या मरणाचा तरी विचार करून नीट राह आणि मन नाही बाबा मी चुकलं, मी आलतो रामा करता, पण आता मी कोणाचा आहे? रावणाचा आहे. त्यावेळेस ते वानर मोकळं सुटल्यावर वानर म्हणलं, ह्या बघ गड्या कुंभकर्ण, रावणाचा म्हणून जिवंत राहण्यापेक्षा मी रामाचा म्हणून मरण पत्करीन म्हणला. मग काय महाराज, जे वानर दाबलं त्या कुंभकर्णानं चिळकांड्याच उडाल्या रक्ताच्या, घम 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 त्याचा सुगंध येत होता. त्यानं शेंट लावल्यावर पुसलं अंगाला वानर सगळं. आजही कुंभकर्ण मेलाय, पण ते गंधमादन नावाचं वानर तुमच्या आमच्या हृदयामध्ये जिवंत आहे. त्याचं कारण त्याची भावना रामावरली ढळली. लाखो वर्ष झालं तरी ते रावण वानर मेलं नाही. याचा अर्थ काय आहे मला तुम्हाला विचारायचं. त्याची देवावर कशी होती भावना? कशी म्हणा? देह जावो अथवा
राहो.
देह जावो अथवा राहो पांडुरंगी. वानर वाचलं का मेलं? तुमच्या नजरेत मेला असेल, पण वानर अजूनही जिवंत आहे. वानर अजूनही का आहे? जिवंत आहे. का? त्याची देवावरली भावना दृढ होती.
मरण खरं सांगू का, लोक म्हणतात ना मारापुढी भूत पळते. मारापुढी काय पळते? भूत पळते. जीवावर आल्यावर सहन व्हायला गेल्यावर माणूस काही बी होच म्हणते. म्हणलं का ते वानर? नाही. त्याची देवावर काय होती? दृढ भावना होती. तशी त्या गंधमादन नावाच्या वानरासारखी देवावर माणसाची खरी भावना, दृढ भावना असते. ती भावना भंगू नये देवावर. जसं जमल तसं आपल्या आपल्या पद्धतीने देवदेव केला पाहिजे. जसं जमल तसं. काही झालं तरी आपली भावना डळमळू द्यायचीच नाही. लईच तिकडे एक नवा देव निघालाय म्हणला, लईच पावायला तूच जाय म्हणा, आम्हाला यायचं नाही. काय म्हणायचं? जे आहे ते आमची देवावरली भावना, वारं येईन तसं उधळायचं नाही. नाही, एक म्हणजे एक. एक धरीला चित्ती आम्ही एक धरिला चित्ती आम्ही रुखुमाईचा पती. आमची दृढ भावना आहे म्हणजे एका पांडुरंगावर, त्याला म्हणतात दृढ भाव. भावना डळमळू नये. आणि खरं सांगू का, त्या देवापासून लांब जरी गेलं तो देव अजूनही माझा पाठीराखा आहे असं वाटावं, याचं नाव दृढ भाव. संत शिरोमणी नामदेव महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज तीर्थयात्रा करीत गेले राजस्थानमध्ये. किती किलोमीटर गेले पंढरपूरहून राजस्थान म्हणल्यावर? 1000 किलोमीटर धरा ना. किती किलोमीटर लांब गेले? 1000 किलोमीटर गेल्यानंतर संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी नामदेव महाराजाची देवावरची भावना तपासली. हे साधू संत तपासणी करीत असतात. राजस्थान प्रदेश म्हणजे वाळवंट प्रदेश. चिमणी रडली तर काय नाही, पाणी नाही. एक विहीर आणि ते बुडाला पाणी आपलं तळ झाकण्यापुरतं, आणि ती बी विहीर 50-100 फूट, ती 100 फूट विहीर, तिला पायऱ्याचा पत्ता नाही. पौऱ्यानं शेंदून घ्यावा म्हणलं तर पौरा नाही. आणि काय हो त्याला काय करावं आता, कसं करावं, कसं पाणी करावं? ज्ञानेश्वर महाराज योगी होते. काय होते? योग सामर्थ्यानं ज्ञानोबारायानं पाखरासारखं हलकं शरीर केलं, पाखरूच समजा थोडक्यात. गेले मध्ये पाणी पिलं आणि पुन्हा वर आले. ज्ञानोबाराय नामदेव महाराजाला म्हणले, आणू का पाणी तुम्हाला?
नामदेव महाराज म्हणजे आणाल तुम्ही, असं नाही, आणा काय हरकत नाही, पण सहसा तुम्हाला खाली पाठवावं, तुम्हाला बेजारी, तुमची बेजारी करून तुम्ही मला पाणी पाजवावं, मी इतका मोठा आहे का? लहान्यानं मोठ्याला पाणी द्यावं का मोठ्यानं लहान्याला पाणी द्यावं? अशी गिलास भरून कोणा द्यावं? कोणाला? लहान्यानं. तुम्ही माऊली मोठे, मी धाकटा आहे, तुम्ही कसं तुमच्या हातानं तुमची बेजारी करा? म्हणजे मग राहता का उपाशी? तहान नाही का? तहान नाही म्हणले, परंतु ज्या देवानं मला तुमच्या सोबत पाठविले ना, त्या देवानं माझी पाणी प्यायची व्यवस्था केली असेल ना, आणि तो देव मला पाणी पाजवील ना. ज्ञानोबाराय म्हणले देव 1000 किलोमीटर लांब, आपण इकडं वाळवंटात, आणि तिथून देव काय करणार आहे? बघायचे का म्हणले काय करणार आहेत? वीणा घेतला नामदेव महाराजांना आणि वीणा घेऊन भजन चालू केलं. डोळे मिटले आणि पांडुरंगाचा धावा केला. पांडुरंगा तुमच्या जीवावर आलो, इकडे देवाच्या पाया पडायला आलो नाही मी, तुम्ही धाडले म्हणून आलं, नाही तर मला कोण्या देवाच्या पाया पडायची इच्छा, तुम्ही धाडले म्हणून आलो. आता इथं माझी परीक्षा आहे, मला पाणी पाजवायचं करा. कोण म्हणाले? नामदेव महाराज. कोणाला? पांडुरंगाला. डोळे झाकले, भजन सुरू सुरू झालं. काय नवल सांगू तुम्हाला, समुद्राची लाट कशी वाजती, खळल वाजतच पाणी त्या विहिरीचं वरी आलं. बडडडडड पाणी एकदमच वरी आलं, तुडुंब विहीर भरली. पावसाळ्यात विहीर भरलेली बघितल्याबरोबर ज्ञानोबाराय म्हणले, ओ नामदेव महाराज, त्या बघा ते तुमच्या देवाचा चमत्कार, त्या पहा विहीर भरली, जा पाणी प्या. नाही नाही, तिला इतवर ये म्हणा, आपण जाईना बाबा म्हणजे तेवढ्याला. महाराज ती विहीर भरून दांड नामदेव महाराजच्या पायापर्यंत आला आणि मग नामदेव महाराजांना पाणी पिलं. 1000 किलोमीटर जरी गेलं तरीही त्या देवावरली भावना तीळभरही कमी झाली नाही. याचं नाव दृढ भावना. याचं नाव काय? देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव. देवावरली भावना कमी होणे आपल्या.
विठाला विठाला.
तो परमात्मा आपला पाठीराखा आहे, आपल्या सोबत आहे. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे, अशी त्या देवावर भावना पाहिजे. त्यांना काय करता येत नाही त्या देवाला. किती साधू संत करता काय काय केले म्हणून सांगावं. एवढं जे देवानं तेवढ्या त्या साधू संता करता जे नाही ते कामं केली, याचं कारण काय? त्या साधू संताची देवावर का आहे कशी भावना आहे? कशी दृढ भाव आहे.
देवाकडे निघाले की तुम्हाला अडचणी येतात नाही? याच होतो म्हणले पण लईच कामाची काय अडचण. अडचण काढणं म्हणजे ही पळवाट आहे. एक जणाला म्हणलं आलं नाही रे बाबा कार्तिकीला, याच होतो म्हणला हो, पण आमच्या माणसाची डिलिव्हरी होती. मग म्हणलं तू डॉक्टर आहेस की काय डिलिव्हरी करायला? नाही नाही, येरी आधार द्यायला तू ऑपरेशन थिएटर मध्ये नेते तुला. येरी मन लाग, माणसाचं मन लागत नाही ना, येऊच नको. हे असे डळमळ करणारे माणसं काय कामी संघ नेऊन बी. चोखोबारायाची वारी ज्यावेळेस तोंडावर आली होती, त्याच्या बायकोची बी त्याच्या मंडळीची डिलिव्हरी होती का नाही? मग कस केलं ते? घरीच राहिले. त्याची काय भावना होती बघा, काय दृढ भावना होती. आणि त्या भावनेचा परिणाम डिलिव्हरी झाली का राहिली? मग कोणा केली? काय भावना असेल होती? चोखोबाची बहीण झाला शारंगधर, वहिनी उघडा दार हाका मारी. काय परमात्म्याची लीला सांगू तुम्हाला. निस्तरतय हो, देवावर श्रद्धा ठेवून बघा ना, तुमचं केवढे संकट निस्तरतय, तुमचं केवढे काम राहून जात नाही. भावना तर ठेवून बघा, का राहून जाते मला सांगा ना. त्याच्यावर भावना ठेवल्या कोणाच्या हाताने करून घेते देव, कोणाच्या हाताने करून घेते, कोणाला उभं करते ऐन वेळेला देव. जे माणसं तुम्हाला कधीच मदतीला आलं नाही ते माणसं मदतीला येतात आणि तुमचं काम होऊन जाते, काम राहून जातच नाही. फक्त तुम्ही काय ठेवून पहा, कशी भावना ठेवताल? देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव, शुद्ध भाव पाहिजे, दृढ भाव पाहिजे. त्याला काय करता येत नाही, काही करू शकते देव, काही करू शकते. ते मंगरुळाचे 5-25 पोरं माझ्यासोबत होते पंढरपूरला, त्याला विचारा तो काय नाव आहे ध्यानात येणार रे जगदीश संघ? हा हा प्रवीण, हा ओळखीच आहे माझ्या. हे पोरगा प्रवीण, हे जगदीश, त्याच्याकडे स्टेजचं काम दिलं होतं. स्टेजवर काही दिवा बत्ती कणिक समई काय सगळे काम हे पोरं करीत होते. एक दिवस असा प्रसंग आला पंढरपूरच्या सप्त्यात, 50-50 हजार लोक मंडपात. किती? 50,000 लोक मंडपात. बाबा मंडपच उडाला. विचारा त्याने. केशव महाराज उकळीकराचं कीर्तन होत, मंडपच आदर हो, मंडप लहान नाही ना, 50,000 माणसं बसायचा मंडप लहान असेल का? धरता का दोघं चौघ जाऊन त्याला?
महाराज 9:30ला रात्री एकदमच वावदान आलं, हातपायच गळाले नाही. त्याच्यातलं एखादं जरी मेलं तर म्हणलं हे सप्ताह किती अंगी लागन का आपल्या? काय म्हणतील? जलंबर ठपका बसन, काय म्हणतील लोक? लोक काय म्हणतील? मग आता देवालाच म्हणलं बघ बाबा आता काय करायचं. महाराज भजन केलं, केशव महाराजांना उखळीकरांना भजन केलं, नामस्मरण केलं, 10 मिनिटं नामस्मरण केलं. असं आभाळ आलतं, असं वावदान आलतं, 10व्या मिनिटाला मंडप तर जागेवर आलाच, पण एवढी गरमी झाली, ते पाऊस कुणीकडे गेलं ते वावदानही कुणीकडे गेलं, पंखे लावा लागले. काय करता येत नाही देवाला, मला सांगा काय करता येत? हे झालं एके दिवशी. दुसऱ्या दिवशी एकदमच कोरडी चंद्रभागा. कशी चंद्रभागा? एकदमच सप्त्याच्या दुसऱ्या दिवशी पाणी चौकून मंडपाच्या पाणीच पाणी, चंद्रभागेत सप्ताह जाणून बसून. मी म्हणलं आता सगळंच वाहून जाते गड्या आपलं. तुम्ही जाऊन विचारा, त्या पोरायला विचारा, माझ्याकडे फोटो येतो. चौकून पाणी गेलं, पण जितकं सप्त्याचं जे आपलं मंडपाची जागा स्टेज होती, धक्का नाही त्याला. तुमचे फक्त काय करा, देवावर देवावर गुरुवर भावना ठेवा, तुम्हाला काहीच कमी पडणार. कोण्या रूपाने येईल देव, कोणाच्या जेसीबी आल्या माहितच नाही, कवाशी काढून गेलं हे असं दांड, काहीच नाही. अजिबात मंडपात कोणाला धोका नाही. सिद्धांत एकच आहे, तुमच्यावर केवढी वेळ येऊ द्या, कसलंही संकट येऊ द्या, डळमळू नका. फक्त त्या देवावर भावना ठेवा, गुरुवर भावना ठेवा, आणि त्या शुद्ध भावनेनं तुमचं काम झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त श्रद्धेला फळे, फक्त भावनेला फळे, इतरत्र बाकी सगळं काहीच महत्वाचं नाही. आणि म्हणून नामदेव महाराज म्हणतात, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव, चरण न सोडी सर्वथा, आन तुझी पंढरीनाथा, वदनी तुझे मंगल नाम, अखंड सदोदित प्रेम, चरण न सोडी सर्वथा, आन तुझी पंढरीनाथा. नामा म्हणे केशवराजा, केला नेम चालवी माझा, चरण न सोडी सर्वथा, आन तुझी पंढरीनाथा. ज्ञानेश्वर.